माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
2024-2025च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महाराज, सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक महिला बालकल्याण विभाग, अध्यक्ष महाराज, या महत्त्वपूर्ण विभागावर चर्चा करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचं अध्यक्ष महाराज कोण नोंद घेते, कोण आहे? शाळा भरलेली आहे मंत्र्यांची.
मंत्री महोदय.
या सन्माननीय मंत्री गिरीश महाजनला बाहेर काढा अध्यक्ष महाराज. त्याला नाशिकचा पालकमंत्री करत नाही ना तुम्ही, त्याच्यामुळे. अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रातली परिस्थिती आपण पाहिली तर अध्यक्ष महाराज, रस्त्यांना सगळीकडे गड्डे पडलेले आहेत. गड्ड्यांचे रस्ते महाराष्ट्रात उभे झालेले आहेत. एकीकडे कॉन्ट्रॅक्टरचे हजारो कोटीचे पेमेंट केले गेले नाहीत म्हणून ते संपावर चाललेले आहेत. अध्यक्ष महाराज, मोठ्या प्रमाणात राज्य सरकार कर्ज घेते, ओव्हरड्राफ्ट हे सरकार करत आहे, कर्मचाऱ्याचे पगार करायसाठी ओव्हरड्राफ्ट लागत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.